नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सर्वपक्षीय शोकसभा भारतीय जनता पार्टी कल्याण शहराचे माजी अध्यक्ष तथा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी परिवहन समिती सदस्य भाजपाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय अर्जुन धोंडीराम कदम यांची सर्वपक्षीय शोकसभा
आयोजित करण्यात आली होती. मराठा समाजाचे ज्येष्ठ समाजसेवक तसेच भारतीय जनता पार्टी कल्याण शहराचे माजी अध्यक्ष तथा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी परिवहन समिती सदस्य भाजपा ज्येष्ठ नेते स्वर्गीय अर्जुन धोंडीराम कदम यांची शोकसभा बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी आचार्य अत्रे रंगमंदिर समोर मराठा मंदिर सभागृह येथे आयोजित करण्यात आली होती.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.